नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, सध्या मार्केट लाईफ टाईम हायवरती आहे, नवनवीन हाय मार्केट ह्या ठिकाणी बनवत आहे आणि त्याचबरोबर बरेचसेच एक्सपर्ट्स, बरेचसेच ब्रोकिंग हाऊसेस ह्या ठिकाणी बऱ्याचशा स्टॉकवरती बुलिश झालेले आपल्याला दिसत आहेत. <clears throat> So सध्या मित्रांनो आपण एका अशाच एका स्टॉकबद्दल माहिती ह्या ठिकाणी घेणार आहोत ज्याच्यामध्ये ब्रोकर्स आणि एक्सपर्ट्स खूप जास्त बुलिश झालेले आहेत आणि येत्या काही दिवसांमध्ये खूप चांगले टार्गेट्स ह्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात असं या एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे. सो सब तब्बल महिन्या मित्रांनो तीन ते चार महिन्यासाठी हा ट्रेड आहे. तीन ते चार महिने म्हणजे हा एक पोझिशनल ट्रेड आहे असं तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण त्या स्टॉकबद्दल माहिती घेऊया ज्याच्यावर एक्सपर्ट बुलिश आहेत. सो त्याचं नाव आहे Saint D L M limited. So मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती एरोस्पेस, डिफेन्स आणि मेडिकल इक्विपमेंट जे काय आहेत, ओके, ह्या जे काय सेक्टर आहेत त्यांच्यासाठी इलेक्ट्रॉनिक्स बनवण्याचं काम ही कंपनी काय करते ह्या ठिकाणी करते. आणि मित्रांनो, कंपनीचा जर तुम्ही ह्या ठिकाणी परफॉर्मन्स बघितलात, I P O आल्यापासून म्हणजे आता ऑलमोस्ट एक वर्ष झालेला I P O येऊन आणि I P O आल्यानंतर सत्तेचाळीस पॉईंट ब्याण्णव टक्क्यांचे रिटर्न्स ह्या स्टॉकने दिलेले आहेत. सो मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे त्याचे जे काही टार्गेट्स आहेत ते टार्गेट्स त्यांनी सांगितले आहेत अराउंड सातशे नव्वद रुपयेपर्यंतचे टार्गेट्स या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात असं एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी त्यांनी स्टॉपलॉससुद्धा दिलेला आहे, एक साधारणतः सातशे वीस रुपयांचा स्टॉपलॉस या ठिकाणी एक्सपर्ट्सने दिलेला आहे. सो मित्रांनो, आता आपण ह्याच्यामध्ये बाईंग केली पाहिजे का ते त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. सर्वप्रथम आपण टेक्निकल्स बघूया मित्रांनो. सो मित्रांनो, टेक्निकल्स पाहता कोणत्याही पद्धतीचे ह्या ठिकाणी मला पॅटर्न्स दिसत नाही आहेत, ठीक आहे, तरीसुद्धा एक्सपर्ट्सने कोणत्या बेसिसवर ह्या ठिकाणी बाईंग रिकमेंडेशन दिलेले आहे ते मला कळत नाही आहे. ओके, ठीक आहे, हरकत नाही, टेक्निकलचा आपण ह्या ठिकाणी विषय सोडून देऊ, कारण टेक्निकल्स मला ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा बरोबर वाटत नाहीत आणि त्या कोणताही ह्या ठिकाणी ascending triangle, descending triangle, wedge pattern असा प्रॉपर असा ब्रेकआउट ह्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत नाही आहे. ओके, सो टेक्निकल बेसिसवर तरी ह्या ठिकाणी ही पीक मी देणं बिलकुलसुद्धा ह्या ठिकाणी चुकीचं समजतो. सो मित्रांनो, आता ह्या ठिकाणी जर आपण फंडामेंटल्स पाहिले, फंडामेंटल्स मला ठीक ह्या ह्याचे जे काय आहेत ते त्यातल्या त्यात बरे वाटले. मित्रांनो, ही जी कंपनी आहे ती एक मिडकॅप कंपनी आहे, पाच हजार आठशे अठ्ठ्याहत्तर कोटींचं कॅपिटल, शहाण्णवचा पी म्हणजेच एक ओव्हर व्हॅल्यूड स्टॉक आहे. ओके, बुक व्हॅल्यू एकशे पंधरा रुपयाची आणि सातशे एक्केचाळीस रुपयांचं करंट प्राईस, म्हणजे बुक व्हॅल्यूपेक्षा एक साधारणतः सात पटीने स्टॉक जास्त सध्या ट्रेड करतोय. सो ओव्हर व्हॅल्यूड स्टॉक आहे आणि रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड पाहता तर हा स्टॉक खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे, कारण रिटर्न ऑन इक्विटी बघा अकरा टक्क्यांचा आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड चौदा टक्क्यांचे, हे वीस बावीस टक्क्यांचे असते तर कदाचित समजू पण शकलो असतो, बट पी खूप जास्त आहे आणि त्याचबरोबर रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड खूप जास्त कमी. आता खाली आपण जर मित्रांनो गेलो तर ह्या ठिकाणी तुम्ही सेल्स बघू शकता. सेल्स जर मित्रांनो बघितली चारशे ऐंशी कोटींची सेल्स हे दोन हजार एकोणीसमध्ये आणि आता एक हजार एकशे ब्याण्णव कोटींची सेल्स, सेल्समध्ये चांगली ग्रोथ आहे. नेट प्रॉफिटचा जर तुम्ही ह्या ठिकाणी विचार केलात मित्रांनो, नेट प्रॉफिटमध्ये ह्या ठिकाणी पहिले दोन वर्ष कंपनीने लॉस पोस्ट केलेला आहे आणि त्यानंतर मात्र आता सध्या एकसष्ट कोटींचे प्रॉफिट्स कंपनीने ह्या ठिकाणी दाखवलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. ओके, सो आता आपण खाली गेलो तर ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल बघू शकता, त्या दोन हजार तेवीस साली ह्याचा I P O आला, त्याच्यामुळे काय झालं त्रेपन्न कोटींचं इक्विटी कॅपिटल झालं आणि आता सध्या जर तुम्ही पाहिलं तर साधारणतः एकोणऐंशी कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे. कंपनीकडे रिझर्व्स बघा आठशे तीस कोटींचे आणि एकशे ब्याण्णव कोटींची कर्ज.
सो एकंदरीत बॅलन्स शीट खूप जास्त हेल्दी आहे असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे, कारण सध्याची कर्ज भागवण्यासाठी कंपनीकडे पुरेसा असा ह्या ठिकाणी रिझर्व्स आहे असं ह्या ठिकाणी स्पष्टपणे दिसत आहे आपल्याला. प्रमोटर होल्डिंग जर पाहिलीत तर सहासष्ट टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे. एफ आय एसची होल्डिंग सात टक्के, डी I एसची होल्डिंग बारा पॉईंट छप्पन टक्के आणि पब्लिकची होल्डिंग तेरा पॉईंट त्र्याहत्तर टक्के. सो एकंदरीत पब्लिकची होल्डिंग, प्रमोटर्सची, एफ आय एसची आणि डी आय एसची होल्डिंगसुद्धा या ठिकाणी खूप जास्त मला समाधानकारक या ठिकाणी वाटताना दिसत आहे. आता आपण थोडंसं आणखीन डिटेलमध्ये जाऊया की ह्याच्यामध्ये जी काही खरेदी केलेली आहे डी आय एसची ती कोणकोणत्या डी आय एसनी या ठिकाणी खरेदी केलेली आहे. ओके, सो सध्या माझ्या मते इंटरनेट नसल्यामुळे हे आपल्याला दिसणार नाही, बट माझ्या मते ठीक आहे. डी आय एसची जी काही होल्डिंग आहे या ठिकाणी ती ठीकठाक आहे असं आपण म्हणू शकतो. डी आय एसमध्ये फक्त मला हे बघायचं होतं की ह्यामध्ये कोणकोणत्या इन्स्टिट्यूशन्स आहेत किंवा कोणकोणते म्युच्युअल फंड हाऊसेस आहेत ज्यांनी ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. ओके, सो एकंदरीत फंडामेंटल्स मित्रांनो खूप चांगले आहेत. लाँग टर्मसाठी हा स्टॉक तुम्ही बाय करू शकता, बट सध्या पी खूप जास्त आहे. मार्केट थोडासा करेक्ट होण्याचा वेट करा. ज्यावेळेला पी तुम्हाला एक साधारणतः पन्नासच्या दरम्यान ह्या ठिकाणी मिळत असेल सो ह्या ठिकाणी तुम्ही बाय करू शकता. बट सध्या बाय करण्याची घाई करू नका आणि जर बाय करण्याची तुम्ही घाई करणारच असाल सो ह्या ठिकाणी बेटर वे की तुम्हाला ॲव्हरेज करायसाठी सुद्धा ह्या ठिकाणी तयार राहावं लागेल. म्हणजे स्टॉकचं प्राईस ज्यावेळेला एकदम ड्रास्टिकली फॉल होईल त्यावेळेसुद्धा तुम्हाला ॲव्हरेज करायची ह्या ठिकाणी तयारी असायला पाहिजे. सो मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.